मंडळी, समय रैनाच्या इंडियाज गॉट लेटेंट मध्ये केलेल्या आपल्या स्टेटमेंटमुळे youtuber ranveer allahbadia प्रचंड ट्रोल झालाय. फॉर्म फॉर्म मध्ये वल्गर कॉमेडी करण्याच्या नादात त्यानं आपल्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहे. त्याच्या युट्यूब चॅनलवर मुख्यमंत्र्यांपासून ते टॉपच्या हॉलिवूड सेलिब्रिटींनी हजेरी लावलेली. धर्म ते इतिहास या सगळ्या विषयांवर त्यानं पॉडकास्ट घेत सगळ्यांची वाहवा मिळवली आणि तब्बल 60 कोटींची संपत्ती कमवली. त्याची गाडी अगदी व्यवस्थित रुळावर होती, पण समय रैनाच्या शो मध्ये त्याने भलतीच वक्तव्य करून माती खाल्ली. त्याच्या या कृत्यानं आता समयच्या शोवरही गदा येणार असल्याचं बोललं जात आहे. शिवाय 30 जणांवर गुन्हाही दाखल करण्यात आलाय. पण मूळच्या पाकिस्तानचा असलेल्या रणवीरनं भारतात येऊन 60 कोटींची संपत्ती कशी उभारली आणि आता त्याचा बाजार कसा उठला हे जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषय असतो. मंडळी, समय रैनाच्या शो मध्ये पालकांच्या जवळीकतेवर केलेल्या विधानानंतर त्याच्यावर आता एकामागून एक कारवाई होत आहे. आसाम आणि इंदोर पोलिसांनी रणवीर विरुद्ध तक्रार दाखल केली आहे. तसेच मुंबई पोलीस आणि राष्ट्रीय महिला आयोगानं रणवीर, samay raina यांना समन्सही पाठवला आहे. याशिवाय महाराष्ट्र सायबर सेलनं इंडियाज गॉट लेटेंटवर आलेल्या 30 पाहुण्यांविरुद्धही तक्रार दाखल केली आहे आणि या सगळ्या 30 लोकांना 17 फेब्रुवारी रोजी आयोगासमोर हजर राहावं लागेल. रणवीर, samay raina, अपूर्व मखीजा, जसप्रीत सिंग आणि आशिष चंचलानी, शोचे निर्माते तुषार पुजारी आणि सौरभ बोत्रा यांसारख्या कंटेंट निर्मात्यांनी केलेल्या या अश्लील आक्षेपार्ह विधानाला आयोगानं गांभीर्यानं घेतलंय. शिवाय पीटीआयच्या वृत्तानुसार सायबर सेलला त्यांच्या तपासणी दरम्यान असं आढळून आलं की सहभागी आणि शोशी संबंधित इतर लोक, ज्यात पाहुण्यांचा समावेश आहे, ते अश्लील आणि आक्षेपार्ह भाषा वापरताना दिसले. पोलीस अधिकाऱ्यानं पुढे सांगितलं की सायबर सेलनं IT कायद्याच्या संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे आणि कॉमेडी शोचे सर्व भाग काढून टाकण्याची मागणी केली आहे. म्हणजेच एकूणच काय तर रणवीरने समयच्या तोंडाला चांगलीच पानं पुसली आहेत. हे प्रकरण आपल्या अंगाशी येतंय हे पाहून त्यानं लोकांची माफी देखील मागितली आणि आपण केलेलं वक्तव्य हे आपण नसून तर ते ओजी क्रूच्या ट्रुथ अँड ड्रिंक या शो मधून कॉपी केल्याचंही तो म्हणतो. या सगळ्या प्रकारामुळे ranveer allahbadia सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय आहे. लोकांना आता ranveer allahbadiaबद्दल बऱ्याच गोष्टी जाणून घ्यायच्यात, त्यामुळे लोक त्याच्या शो पासून ते त्याचं वय, शिक्षण सगळ्याच गोष्टींबद्दल सर्च करत आहेत. मंडळी, रणवीर अलाहाबादियाचा जन्म 2 जून 1993 रोजी मुंबईत झाला. त्याचं शिक्षण धीरूभाई अंबानी इंटरनॅशनल स्कूलमधून झालंय. त्यानंतर त्यानं द्वारकादास जीवनलाल संघवी कॉलेजमधून इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन मधून बीटेक पदवी मिळवली आहे. त्यानंतर त्यानं युट्यूब कंटेंट बनवायला सुरुवात केली आणि सध्या ranveer allahbadia हा एक प्रसिद्ध युट्यूबर बनलेला आहे. तो सेलिब्रिटींसोबत पॉडकास्ट करतो. त्याच्या बिअर बायसेप शोच्या अनेक क्लिप सुद्धा खूप व्हायरल होतात. शिवाय तो एक यशस्वी उद्योजक देखील आहे. मार्च 2024 पासून रणवीरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राष्ट्रीय निर्माता पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. याशिवाय विशेष सांगायची गोष्ट म्हणजे 2022 मध्ये फोर्ब्सच्या 30 वर्षांखालील अशा यादीतही त्याचं नाव आलं. वयाच्या 22व्या वर्षी रणवीरनं त्याचं पहिलं युट्यूब चॅनल सुरू केलं होतं.
आज तो 7 चॅनल चालवतो. युट्यूबच्या माध्यमातून रणवीरला मोठी कमाई करता येते. डीएनएने दिलेल्या वृत्तानुसार 2024 मध्ये त्याची एकूण संपत्ती 60 कोटी होती आणि त्याचं मासिक उत्पन्न 35 लाखांपर्यंत आहे. या व्यतिरिक्त तो टॅलेंट मॅनेजमेंट आणि इन्फ्लुएन्सर मार्केटिंग एजन्सीमधूनही कोट्यावधी रुपये कमावतो. तो मोंको एंटरटेनमेंटचा सहसंस्थापक देखील आहे. याशिवाय रणवीरने Beer Biceps Skill House, Mind Body Sleep Journal देखील लॉन्च केला आहे. रणवीरचं पूर्ण नाव रणवीर सिंग अरोरा आहे, पण लोक त्याला ranveer allahbadia या नावानं ओळखतात. अलाहाबादिया हा शब्द ऐकताच कोणालाही वाटेल की तो अलाहाबादचा असावा किंवा त्याचा त्याच्याशी काही जुना संबंध असावा. पण मंडळी, रणवीर अलाहाबादचा नसून पाकिस्तानचा आहे हे आम्ही नाही तर खुद्द त्यानंच सांगितलंय. रणवीरने स्वतः आपण आपलं आडनाव अलाहाबादिया का वापरतो याच्याबद्दल त्यानं खुलासा त्याच्या पॉडकास्टमध्ये केलाय. रणवीरने सांगितलं की त्याचे कुटुंब पाकिस्तानहून इथं आलं, जिथे त्यांच्या कुटुंबातील एकाला इल्मवाडी ही पदवी देण्यात आली, पण भारतात आल्यानंतर ते इल्मावाडीवरून अलाहाबादिया झालं. अलाहाबादिया ही त्याची कौटुंबिक पदवी आहे, त्यामुळे रणवीर आता अलाहाबादिया हे आडनाव देखील वापरतो. असा सगळा इतिहास असलेल्या रणवीरचं युट्यूबनं चांगलंच बस्तान बसवलं होतं, पण मध्येच माशी शिंकली आणि अख्ख्या देशानं त्याला आता धारेवर धरलंय. त्याच्या बिअर बायसेप्स या युट्यूब चॅनलचे 31 जानेवारी 2025ला 10.5 मिलियन सबस्क्रायबर्स होते, तर 10 फेब्रुवारीला आता हा आकडा 8.3 मिलियन इतका झालाय. म्हणजे जवळपास 2.5 मिलियन सबस्क्रायबर्स कमी झालेले आहेत. म्हणजे जवळजवळ 2 मिलियन लोकांनी त्याच्या चॅनलला अनसबस्क्राईब केलं आहे. शिवाय रणवीरच्या प्रेयसीने देखील त्याच्याशी ब्रेकअप केल्याचं बोललं जात आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील यावर भाष्य करत ते म्हणाले की काही गोष्टी अतिशय अश्लील पद्धतीने सांगितल्या आणि सादर केल्या गेल्या आहेत, ते पूर्णपणे चुकीचं आहे. प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे, परंतु आपलं स्वातंत्र्य तिथेच संपतं जिथे आपण दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर अतिक्रमण करतो. आपल्या समाजानं अश्लीलतेबाबत काही मानकं निश्चित केली आहेत आणि जर कोणी त्या मर्यादा ओलांडल्या तर ती खूप गंभीर बाब आहे, त्याविरुद्ध कारवाई केली पाहिजे. शिवाय प्रसिद्ध गायक बी प्राक यांनीही त्याच्या पॉडकास्टमध्ये आपण जाणार नसल्याचं एका व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलंय. यापूर्वी स्पॉटीफाय, माउंटन ड्यू आणि अमेझॉन प्राईम व्हिडिओ सारख्या ब्रँड सोबत काम केल्यानंतर अलाहाबादिया आता या मौल्यवान ब्रँड सोबतच्या डील्स देखील गमावू शकतो असं म्हटलं जात आहे. हे प्रकरण आता रणवीरचं करिअर बुडवणार की काय अशी चर्चा सोशल मीडियावर सध्या रंगली आहे. बाकी या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.